TV Maharashtra news channel याचबरोबर गृहलक्ष्मी प्युअर व्हेज आणि चंदू काका सराफ अँड सन्स प्रायव्हेट लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमानं TV Maharashtra news चॅनलच्या माध्यमातून विविध क्षेत्रामध्ये कर्तृत्ववान असं कार्य करणाऱ्या महिलांची मुलाखत आम्ही घेत आहोत. आणि या मुलाखतींच्या माध्यमातून याचबरोबर TV Maharashtra news चॅनलच्या माध्यमातून आज नेमक्या कोणत्या सखींच्या जीवन प्रवासाच्या माध्यमातून आपण भेट घेणार आहोत, पाहूया.
ज्या ज्या स्थळी हे मन जाय माझे, त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे. मी ठेविते मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. जय जय रघुवीर समर्थ. हॅलो फ्रेंड्स, माझं नाव भारती अमोल म्हमाणे आणि आज TV Maharashtra चॅनलमध्ये मैत्रिणींनो मी तुमचं स्वागत करते. माझं बालपणावरती जर फोकस केलं तर माझं बालपणीचं नाव म्हणजे आईवडिलांकडचं नाव माझं भारती चंद्रकांत हैनाळ. कारण आपण आपल्या आयुष्यातील अर्धं आयुष्य हे वडिलांच्या आयडेंटिटीवरती आपण नाव आपण ओळखत असतो. म्हणून मी मला मग त्यांचं पण नाव सांगायला आवडेल मला की माझं माहेरचं नाव भारती चंद्रकांत हैनाळ. आणि माझं बालपणीचं शिक्षण म्हणजे जे प्रायमरी एज्युकेशन आहे हे श्राविका शाळेमध्ये झालेलं आहे. आणि जैन संस्था असल्यामुळं तिथं चांगले मला ज्ञान, विचार, आचार आणि एक चांगलं हॅबिट आपल्या आयुष्याचं, लाईफचं तिथं मला चांगलं जडणघडण मिळालं. प्रत्येक रविवारी शाळेमध्ये आम्हाला तिथं चांगले व्याख्यान व्हायचे जैन संस्था असल्यामुळं. आणि नंतरचं शिक्षण माझं जे HSC आहे पूर्ण हायस्कूलचं वगैरे तिथं श्राविकेमध्येच झालेलं. त्याच्यानंतर हायर एज्युकेशन माझं हे शिवाजी कॉलेजमध्ये झालेलं. त्याच्यानंतर PG आणि UG माझं दयानंद कॉलेज आणि वॉलचंद कॉलेजला झालेलं. आणि हा माझा एज्युकेशनचा प्रवास आहे. आणि लग्नानंतर मी जेव्हा पुण्यामध्ये शिफ्ट झाले 1-2 वर्षाकरिता, तेव्हा मी सगळे पार्लरचे आणि मेकअपचे क्लासेस हे चांगल्या एका युनिव्हर्सिटीमधून घेतलेलं आहे. माझ्या वडिलांचं नाव चंद्रकांत संगप्पा हैनाळ. खूप साधे आणि साधे विचाराची माणसं आहेत ती. आणि माझे वडील हे एका प्रायव्हेट दूध पंढरीमध्ये म्हणजे मिल्क फॅक्टरीमध्ये कामाला होते. आणि घरच्या परिस्थितीनुसार त्यांनी आम्हाला एज्युकेशन म्हणजे काय, इम्पॉर्टन्स ऑफ एज्युकेशन याच्यावरती खूप चांगले त्यांचे विचार होते. त्यामुळं मी, माझी बहीण आणि माझा भाऊ हायर एज्युकेशन आम्ही घेऊ शकलो फक्त एकमेव पप्पांच्या कारणामुळं. आणि माझी मम्मी उषा चंद्रकांत हैनाळ ही हाऊसवाईफच आहे आणि एक सुंदर गृहिणी पण आहे. तिच्याकडून आम्हाला इतकं काही शिकायला मिळालं ना, जरी ती शिकलेली नसली तरी पण खूप काही तिच्याकडून आम्हाला शिकायला मिळालं. आणि जॉईंट फॅमिली किंवा एक एकत्र कुटुंब काय असतं हे तिच्याकडून आम्हाला कळालं. नाहीतर त्याचं पण व्हॅल्यू आम्हाला इतकं नव्हतं माहीत. जसं जसं आम्ही मोठं झालं तसं मम्मीची आम्हाला आता आठवण येते की एकत्र कुटुंब काय असतं ते. आणि बहीण आहे ही खूप म्हणजे नावाजलेली सोलापूरमध्ये आणि खूप ॲक्टिव्ह असलेली, सोशल वर्कर असलेली आणि माझी इन्स्पिरेशन असलेली डॉक्टर कीर्ती गोळवलकर. ती आणि तिचे मिस्टर दोघंही या क्षेत्रामध्ये, बोथ आर डॉक्टर, म्हणजे दोघं पण डॉक्टर्स आहेत. आणि माझा भाऊ हा सुनील चंद्रकांत हैनाळ, तो चार्टर्ड इंजिनियर आहे आणि तो आता सर्वे व्हॅल्यू करतो. आणि त्याची वाईफ ही तिचं बी फार्मसी झालेलं आहे, दिव्या सुनील हैनाळ. आणि ते दोघंही एकमेकांच्या बिझनेसमध्ये हेल्प करतात. आणि माझी आत्या आहे ही मीनाक्षी अमोकसिद्ध म्हमाणे, ती पण हाऊसवाईफ होती. तिच्याकडूनही खूप आम्हाला काही चांगलं शिकायला मिळालं, पण सध्या दुर्दैवाने ती नाही आहे ह्या जगात आता. आणि माझी मामी, दोन मामी आहेत मला. मोठी मामी हाऊसवाईफ आहे आणि लहान मामी ही टीचर आहे, म्हणजे मुख्याध्यापिका आहे. आणि मोठे मामा हे माझे शेती प्लस जॉबही करतात, सेक्रेटरी आहेत ते अंदूर गावाचे. आणि लहान मामा आहेत हे पण मुख्याध्यापक आहेत. सो सगळे फॅमिली बॅकग्राऊंडकडून मला इतकं काही शिकायला मिळालं की त्याच्यामध्ये एज्युकेशन हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही बिझनेसही तितक्याच लेवलने करू शकता जितकं तुमचं पॉवरफुल जॉब आहे. माझं शालेय शिक्षणाचं सांगायचं झालं तर मला खूप चांगले माझं शिक्षण हे उमाबाई श्राविकेमध्ये झालेलं, सम्राट चौक. आणि तिथं मला खूप चांगले शिक्षक आणि शिक्षिका मिळाले. त्यांचं नाव मी घेते, बशेट्टी मॅडम, चंडक सर हे मुख्याध्यापक होते आमचे. त्यांच्यामुळंच डिसिप्लिन हे काय असतं हे त्यांच्यामुळं कळालं लाईफमध्ये. आणि परत शहा मॅडम आहेत, संगवे टीचर आहेत. हे खूप सारे शिक्षक होते की ज्यांनी जगणं काय असतं आणि काहीतरी केलं पाहिजे, आपलं ड्रीम कसं आपण सक्सेस झालं पाहिजे, हे सगळं त्यांच्याकडून आम्हाला शिकायला मिळालं. आणि शाळेतल्या मैत्रिणींची पण खूप आठवण येते आत्ताही, कारण काही जण कनेक्टेड आहेत अजून देखील, काही जण काहीच माहिती नाही कुठे आहेत ते सध्या. तर माझी बेस्ट फ्रेंड ही सोनाली बेळले होती. शाळा सोडल्यानंतर म्हणजे 2007पासून मी तिला बघितलेलं पण नाही आहे आणि कधी भेटलेलं पण नाही आहे. पण नंतर अचानकच मला तिचा नंबर मिळाला दुसऱ्या मैत्रिणींकडून, पण आम्ही अजून देखील भेटलेलं नाही आहे, कारण ती सोलापुरात राहते का नाही माहीत पण नाही मला, पण एक दिवस नक्की भेटेन. आणि सध्या कनेक्टेड असलेले म्हणजे कृतिका आहे, परत सोनाली माने आहे आणि नारायण आहे. खूप जण असे मुली आहेत की ते शाळेतले आठवणी त्यांना बघितलं की खूप जाग्या होतात. लग्नाबद्दल सांगायचं झालं तर माझं लग्न हे 2014मध्ये झालं आणि त्याची एक छोटीशी गोष्ट मी तुम्हाला सांगते.
मी खूप सारे स्थळं बघितले. मी कॉलेजमध्ये MScला असतानापासून मला स्थळं यायचे बघायला, पण काही कारणास्तव तिकडून नाकार, आमच्याकडून नाकार किंवा मला परगावी जास्त लांब नको होतं, बेळगाव वगैरे कर्नाटक साईडला, त्यामुळं माझं लग्न थोडंसं उशिरा जमलं. मग ते करत असताना कंटाळून मी आणि माझा भाऊ shaadi.comवरती माझं नाव रजिस्टर केलं मी आणि त्याच्यावरती मला मिस्टरांचा माझ्या म्हणजे अमोल म्हमाणे यांचं प्रपोजल आलेलं. मग मी घरी ते सगळं प्रपोजल दिलं आणि ते सगळं नात्यातच निघालं. माझ्या वडिलांच्या मावशींकडून म्हणजे जवळचंच नातं आहे आणि मग माझं लग्न ठरलं. माझा सासरकडचा प्रवास म्हणजे माझा इथून पुढचा जो सगळा सहवास आहे तो सासरकडचा मी त्यांची ओळख करून देते. सर्वप्रथम माझे सासरे आहेत ते ह्या जगात नाही आहेत, त्यांचं नाव आहे बसवराज म्हमाणे. आणि मला एक मोठी आत्या आहे म्हणजे मिस्टरांची, तिचं लग्न झालेलं नाही आहे, ती अविवाहित आहे आणि आम्ही तिला सांभाळतो. सांभाळतो म्हणण्यापेक्षा तीच आम्हाला सांभाळते, कारण अख्खं घर हे तिच्या रूल्सनुसार म्हणा किंवा तिच्या तत्वानुसार आम्ही हे करतो. आणि तिने पण घरात नसते, ती सकाळी तिचं चहाचं कॅन्टीन आहे, ती सकाळी 6ला गेली की रात्री 10लाच येते. म्हणजे सगळे घरातले आम्ही वर्किंगच आहोत. आणि माझी सासू आहे ही पुण्याला असते आणि माझे दीर आणि जाऊ हे दोघंही इंजिनियर आहेत. त्यांचं नाव आहे अमित बसवराज म्हमाणे आणि माझ्या जावेचं नाव आहे अंजली अमित म्हमाणे. दोघं पण इंजिनियर आहेत आणि वर्किंग आहेत, ते पण एका प्रायव्हेट कंपनीमध्ये काम करतात. आणि माझ्या आत्याचं नाव आहे मधुमती दिगंबर म्हमाणे आणि माझ्या सासूचं नाव आहे सुवर्णा बसवराज म्हमाणे, तीही हाऊसवाईफ आहे. आणि आता बोलायचं झालं तर मिस्टरांचं, त्यांचं नाव आहे अमोल बसवराज म्हमाणे, ते क्लास 2 ऑफिसर्स आहेत. आणि एज्युकेशनच्या रिलेटेड बोलायचं तर ते खूप कॉन्शियस आहेत. माझं फील्ड आणि त्यांचं फील्ड हे टोटली अपोजिट आहे. आणि त्यांना एज्युकेशनमध्ये इतका रस आणि उत्साह असतो ना, ते अजून देखील PhDवरती वगैरे काम त्यांचं चालू आहे. आणि मला एक गोडशी मुलगी आहे, सध्या ती तिसरीमध्ये शिकत आहे संगमेश्वर शाळेमध्ये, CBSE. आणि तिच्याबद्दल सांगायचं झालं तर ती इतकी छान आहे ना की तिचा मला कधी त्रास झालेला नाही आहे. उलट मीच तिला त्रास देते किंवा छेडत असते. आणि इतकी समजूतदार आहे आणि तिच्याकडून पण मला खूप सारं शिकायला मिळतं. फक्त खंत एका गोष्टीची वाटते की माझ्या दिवसभराच्या दगदगीच्या कामामध्ये किंवा मला वेळ मिळत नाही, सगळा जो कामाचा फ्रस्ट्रेशन आहे मी तिच्यावरती चिडचिडपणा करते, ह्या एका गोष्टीचा मला थोडासा खंत वाटतो. माझ्या लाईफमधला एकदम आनंदाचा क्षण सांगायचा झाला तर जेव्हा रिया जन्मली तेव्हा. आणि जन्मल्यानंतर आणखीन एक सरप्रायझिंग गोष्ट म्हणजे की माझ्या मिस्टरांनी जे गव्हर्मेंटचं एक्झाम दिलेलं त्याला 2 वर्ष ते रिझल्ट पेंडिंग होतं. जेव्हा रिया जन्मली त्याच्या दुसऱ्याच दिवशी लगेचच ते रिझल्ट लागलेलं. म्हणजे तेव्हा Amol government servant class 2 officers degree ह्या त्याला मिळाली. आणि त्याच्यानंतर जन्मल्यानंतर पूर्ण अख्ख्या कल्याणनगरमध्ये त्याने जिलेबी सगळ्यांना वाटली. ते खूप आनंदाचा क्षण मला आठवतो. आणि एकदम दुःखाचं क्षण म्हणजे जेव्हा मी ह्या फील्डमध्ये आले आणि मी त्या फ्लोमध्ये पडत गेले तेव्हा मला मोठे मोठे डिग्र्या मला पाहिजे होत्या आणि ते मला घरातून तिथंपर्यंत पोहोचू देत नव्हते, कारण त्यांना एक भीती होती की ती त्या फ्लोमध्ये पडली की परत आम्हाला विसरून जाईल, ती तिकडंच मुंबई पुण्याला शिफ्ट होईल. त्यामुळं मला घरातून तेवढं अपोजसारखं मिळत होतं. तेवढी एक माझी खूप म्हणजे दुःख वाटते मला की फ्रीडम त्या बाबतीत मला दिलेलं नाही आहे. माझ्या मिस्टरांनी मला हे गाणं डेडिकेट केलेलं आहे. जेव्हा मला त्यांनी बघायला आलेले तेव्हा माझ्या डोळ्यावरूनच त्यांनी मला पसंत केलेलं आणि ते आमच्या एंगेजमेंट जेव्हा पसंत केल्यानंतर एंगेजमेंट झाली तेव्हा ते लगेच सेकंड डेला त्यांच्या कामावरती रुजू झाले, शिफ्ट झाले तिकडं. तेव्हा त्यांच्या फ्रेंड सर्कलमध्ये ते इतकं खुश होते की त्यांनी तिथं सगळ्यांना सांगत होते की डोळे खूप छान आहेत तिचे, मला सारखं डोळ्यासमोर तिचेच डोळे येतात वगैरे. कारण ही गोष्ट ते त्यांचे जे वाईफ आहेत म्हणजे गौरीताई आणि श्वेताताई मला अजून देखील सांगतात की अमोल फार खुश होता तुमच्या एंगेजमेंटनंतर, आम्हाला किती कौतुकाने सांगत होते, डोळे खूप छान आहेत तिचे. तर त्यांनी मला हे गाणं डेडिकेट केलेलं, ते मी गाणं म्हणते. इस जहाँ की नहीं है तुम्हारी आँखें, इस जहाँ की नहीं है तुम्हारी आँखें, आसमां से ये किसने उतारी आँखें, आए हैं हम जहाँ में तुम्हारे लिए, आए हैं हम जहाँ में तुम्हारे लिए, है तुम्हारे लिए ही हमारी आँखें. अब तो घर है तुम्हारा हमारी आँखें, अब तो घर है तुम्हारा हमारी आँखें, है तुम्हारे लिए ही हमारी आँखें. स्पर्श झाला काळजाला धडधडाया लागले, स्पर्श झाला काळजाला धडधडाया लागले, प्रीत जडले तुझ्यावरी मन माझे जागले. ला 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 ला.
तोल सुटला चालताना घातली त्याने मिठी, भूल पडले या जीवाला भाळले मी शेवटी. स्पर्श झाला काळजाला धडधडाया लागले, स्पर्श झाला काळजाला धडधडाया लागले. ला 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 ला. ಕೋಟಿ ಪಲ್ಲವಿ ಹಾಡುವ ಕನಸು ಇದು, ಕನಸುಗಾರನ ಕಣ್ಣಿನ ಬೆಳಕು ಇದು. ಇದು ಯೌವನ ತುಂಬಿದ ಬದುಕನಲಿ ದಿನ ಬೆಳ್ಳು ಹಬ್ಬದು ನಗುವಿದಲಿ, ಈ ಯೌವನ ತುಂಬಿದ ಬದುಕನಲಿ ದಿನ ಬೆಳ್ಳಿ ಹಬ್ಬದು ನಗುವರಲಿ, ಕೋಟಿ ಪಲ್ಲವಿ ಹಾಡುವ ಬೆಳಕು ನಿನ್ನು, ಕನಸುಗಾರನ ಕಣ್ಣಿನ ಬೆಳಕು ಇದು. तुम्ही विचारताय की माझा आवडता चित्रपट कोणता, तर मला सगळे हॉरर किंवा हॉरिबल फिल्म्स मूवी आवडतात. राज हा हिंदी मूवी मला आवडतो आणि कन्नडमधला यजमान हा माझा फेवरेट पिक्चर आहे. आणि माझा आवडता अभिनेता हा जॉन अब्राहम आहे. आणि अभिनेत्री ही लुक्समध्ये बघायला गेलं तर मला ऐश्वर्या राय आवडते आणि ड्रेसिंग सेन्समध्ये मला शिल्पा शेट्टी आवडते. आणि माझा आवडता पदार्थ आहे हा मला पाणीपुरी पण आवडते आणि परत ढोकळा आवडतो आणि मिसळ हे माझे फेवरेट फूड आयटम्स आहेत. आणि माझा आवडता कार किंवा गाडी म्हणाल तर मला होंडा सिविक गाडी आवडते आणि टू व्हीलरमध्ये मला ॲक्टिवा आवडते व्हाईट. परिवारामधलं माझं घट्ट नातं विचाराल तर माझं नातं हे आई आहे. म्हणजे माझी मुलगी आणि माझी मम्मी ह्या दोघांबद्दलचं नातं मी तुम्हाला सांगते. आधी मी माझ्या मुलीचं सांगते की मी माझ्या मिस्टरांशी पण एवढं खोलून नाही बोलत तितकं मी माझ्या रियाला मी माझं सगळं सांगते. मला काही त्रास झालेला म्हणा किंवा मला काही आनंद झालेला म्हणा, मी सगळं जे काही आहे तिच्यासमोर बोलते, रडते आणि हसते. तसंच सेम मी माझ्या मम्मीसोबत तिला जे काही सांगते ते सगळं सिक्रेट हे माझ्या मम्मीला पण मी सांगते. कारण आपल्याला जाणून घेणारी किंवा आपल्याला सहमत होणारी ही एकच जगामध्ये गोष्ट असते, ती म्हणजे आई. ती आपल्याला पदराखाली घेते, सावलीखाली घेते, पोटाखाली घेते. त्यामुळं मला माझ्या आईचं जे नातं आहे हे खूप आवडतं. मी आजारी पडले हे ती माझ्या आवाजावरून ओळखते. याच्याहून खूप मोठी गोष्ट माझ्यासाठी कुठलीच नाही आहे. लगेचच भावाजवळ किंवा स्वतः रिक्षाने येऊन मला घरात स्वयंपाक ती स्वतः बनवते. तुला त्रास होते तर बस तू, मी करते सगळं, तू जा पार्लरला किंवा घरी आराम कर. ह्या गोष्टी ज्या आहेत ना, हेच माझ्यासाठी खूप आहे आणि हे नातं मला कायमस्वरूपी टिकवायचं आहे. देव करो की ह्या नात्याला इतकं जपू देत की कोणाची नजर नाही लागो.
माफी जर मागायची असेल मला ह्या TV Maharashtra चॅनलच्या माध्यमातून मला ही संधी मिळाली. खूप दिवसापासून इच्छा होती, पण ती TVच्या माध्यमातून मला हे सगळ्यांसमोर सांगायला आवडेल. स्पष्टपणे सांगते की नातेवाईकांना की सासू सुनांचं हे नैसर्गिक आहे की भांडण होणं. सुरुवातीला लग्न होऊन आल्यानंतर तेव्हा आमच्यामध्ये क्लॅशेस व्हायचे, तेव्हा माझ्या मिस्टरांनी मला समजावून सांगत होते की एज्युकेटेड आणि अनएज्युकेटेडमध्ये फरक खूप असतो. तू शिकलेली आहे, माझी आई अनएज्युकेटेड आहे, तर मग तू त्यांना समजून घे, तू त्यांना पोटाशी घे, तू त्यांना अटॅचमेंट दाखव. तेव्हा मला इतकं काही समजत नव्हतं, त्यामुळं आमचे सासूचे आणि माझे थोडेसे होत होते वादविवाद. तेव्हा माझ्याकडून त्यांना काही बोललं गेलं असेल किंवा काही मी विचित्र वागले असेल तर मी सासूच्या माझ्या माफी मागते. आणि दुसरी माफी म्हणजे माझ्या मुलीची मी मागते, कारण माझ्या या दगदगत्या शेड्यूलमध्ये किंवा माझ्या ह्या कामाच्या लोडमध्ये मी रियावरती खूप चिडचिड करते, कधी कधी तिला मी फटके पण देते, तर त्याबद्दल मी तिची पण मनापासून क्षमा मागते आणि माझ्या मिस्टरांची पण मी क्षमा मागते. माझा आवडता खेळ म्हणजे स्पोर्ट्समध्ये मला बॅडमिंटन हा खूप आवडतो, इंडोर गेम, आणि परत खो खो हा खेळ पण आवडतो मला. आणि माझी बेस्ट फ्रेंड शाळेतली ही सोनाली आहे आणि आता कॉलेजमधली म्हणल्यानंतर माझी BSc आणि MScमधली वैष्णवी आहे, कारण ती आणि मी एवढे अटॅच असतो ना आता की आमचे सगळे सुखदुःख आम्ही एकमेकांना शेअर करतो, जे काही आमच्या मनातील ओझं आहे ते आम्ही एकमेकांना शेअर करतो. आणि जे कॉलेज व्यतिरिक्त जे पर्सनल लाईफशी निगडीत आहे, माझी बेस्ट फ्रेंड म्हणजे दीपाली आहे, ती टीचर आहे आणि तिच्यासोबत पण मी खूप फ्री असते. आणि परत आवडता मला पोशाख म्हटला ड्रेसिंगमध्ये तर मी कपड्यांच्या बाबतीत एवढं कॉन्शियस आहे ना, मला कपडे म्हणले की इतका आनंद होतो की मला शॉपिंगचा पण खूप वेड आहे. तर वेस्टर्न कपडे मला खूप आवडतात, साडी पण आवडते आणि हटके असं काहीतरी लुक देण्यासाठी मी खूप नेहमी धडपडत असते. आणि माझ्या कपड्यांवरून माझे स्टेटस एवढे व्हायरल होतात मोबाईलवरचे की लोकं आवर्जून मला विचारतात की आमचा नंबर तुम्ही सेव्ह करताल का, की तुमचे स्टेटस आम्हाला बघायचे आहेत. तर त्यामुळं मला हा पोशाख, ड्रेसिंग सेन्स हे खूप आवडतं आणि मी ते जपते. माझा आवडतं पुस्तक म्हणजे मला जास्त पुस्तक वाचनाची आवड नाही आहे, मी जास्त गाणे वगैरे ऐकते. तर मला मायथॉलॉजिकली म्हणजे पुराणिक असं दासबोध हा ग्रंथ मी वाचला आहे, म्हणजे वाचते आहे सध्या रोज, तो मला आवडतो, रामदास स्वामींचा. आणि माझा आवडता पर्यटन स्थळ हे जर आउट ऑफ इंडिया असेल तर मला युरोपला जायला आवडेल आणि एक दिवस मी ते नक्की जाईन, तेही माझ्या हिमतीवरती. आणि परत इंडियामध्ये बघायला गेलं तर मला श्रीनगर, जम्मू काश्मीरला जायला आवडेल. अजून गेलं तरी नाही आहे, पण कुर्ग बँगलोर साईडला जे उटी वगैरे आहेत तिथं आम्ही फिरलेलो आहोत. ते पण अविस्मरणीय क्षण आहे माझ्यासाठी, खूप आवडतो मला तो. माझा आवडता दागिना म्हणायला गेलं तर मला सगळे अँटिक आणि स्टोन्स म्हणा किंवा शंख शिंपले. सगळ्यात माझा आवडता प्रश्न, या क्षेत्रात जर आला नसता तर कोणत्या क्षेत्रात तुम्ही काम केलं असतं? तर मला सांगायला आवडेल की मला फॅशनची दुनिया खूप आवडते. फॅशन शोज, रॅम्प वॉक, त्याच्यामध्ये मी पदार्पण केलं असतं. आणि मी या फील्डमध्ये येण्याआधी पण खूप फॅशन शोजमध्ये मी भाग घेत होते. म्हणजे शाळेत असतानापासून ते कॉलेजच्या नंतर देखील जे कॉम्पिटिशन्स असतात लोकमतचे वगैरे, आणि मी त्याच्यात प्राईज पण पटकवलं आहे. तर मला रॅम्प वॉक आणि फॅशन इंडस्ट्री खूप आवडते, ग्लॅमरस दुनिया. फोन करून तुम्हाला कोणातरी जवळ व्यक्तींशी बोलायचं झालं तर मी माझ्या भावाला फोन लावेन, कारण त्याचं आणि माझं बॉन्डिंग हे मी शब्दाने सुद्धा व्यक्त करू शकत नाही. तर मला त्याला फोन लावायला आवडेल. हॅलो. हां, कुठे आहे? हॅलो.
ऑफिसमध्ये.
बरं, आज इथं महाराष्ट्र न्यूज चॅनलचं मला मुलाखतमध्ये ना माझ्या लहानपणाचा प्रवास आणि आत्तापर्यंतचा सक्सेस झालेला, तर त्याच्यावरती ते शूट करत आहेत. मग तिथं असा एक त्यांचा फॉर्मॅट होता की तुमच्या जवळच्या व्यक्तीला तुम्ही कॉल करायचं, तर मग मी तुला कॉल केला आज.
बर. <laughs> बर.
<laughs> तर घाबरू नको लगेचच.
मी जवळच आहे का?
हॅलो.
नाही नाही, जवळचा मी आहे का म्हटलं मग.
हां, ऑब्व्हियसली.
<laughs>
<laughs> अमोल पण माझ्या एवढा जवळचं नाही आहे तेवढं तू आहे.
बर.
मला प्रत्येक
मग काय आता सध्या तिथं आहे का तू?
हां, चालू आहे शूट.
बर.
हां, मग तू माझ्यासाठी जसं आधीपासून ATM आहेस, म्हणजे मी फोन केलं की मला पैसे पाठव रे, <laughs> तसं अजून देखील मला कडेपर्यंत तू पाहिजे.
हम्म.
आणि
बर. आहे ना मग काय ATM ते तर आहेच.
आणि जितके अमोलला सिक्रेट माहिती नाही आहेत तेवढे मी तुला सिक्रेट माझ्या आयुष्यातले सगळे सांगितले आहेत. आणि मला असंच तू जप, मी तुला जपेन. आणि इतर जे भावंड किंवा बहिणीचे नातं आपण बघतो तशी मला नको आहेत.
हा. एवढा काय इमोशनल होती तू आता?
पहिलं नॉर
आणि दुसरी गोष्ट, माझ्या प्रत्येक निर्णयामध्ये तुझी साथ मला पाहिजे. तू माझ्यासाठी.
ते तर आहेच आहे. नॉर्मल होतं आधी थोडं पाणी वगैरे पी.
नाही, उलट मला बोलून मन हलकं झालं, चांगलं वाटलं.
नाही, असं काय हे नाही. तू फक्त निर्णय तू जर काय चुकीचं घेत नाही ते तर आहे माहिती आहे मला. फक्त जे काही घेशील थोडं विचार करून आणि घाई गडबडीत काही घेऊ नको. असंही तू म्हणजे विचारून घेते सोड, त्यामुळे तसं काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि आमची तर साथ काय मी असेन किंवा आपले घरचे असतील ते तर कायम अजून म्हणजे आहोत पण आधी पण होतो, पुढे पण राहतील.
बस, बाकी काही नको मला, पैसे पण नको.
हा हा. <laughs> ते नाही सोडणार मी.
ठीक आहे, चालेल. ठेवू का?
ठीक आहे, ठीक आहे.
हां. बाय.
हो हो, चालेल.